सो गाईज, फायनली आता आपण पार्ल्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि मी आता दीनानाथ नाट्यगृहाच्या इथे आहे. बाबांना भेटायला आलेली. सो बघूया आता बाबांना भेटूया आणि मग शॉपिंग करूया आणि मग सहारला जाऊया. सो आज आमचं मुंबईला यायचं कारण हे आहे की माझ्या आतूचा आज बर्थडे आणि ती म्हणजे ना आम्हाला सगळ्यांना ग्रँड पार्टी देणार आहे. सो मला असं वाटलं की ते पार्टी मी शूट करावी आणि तुमच्यापर्यंत शेअर करावी. सो म्हणून आम्ही आलो आहे. सो व्हिडिओमध्ये बनवून राहा, लाईक्स करा, कमेंट्स करा आणि असेच सपोर्ट करत राहा. सो बघूया आता आजचा दिवस कसा जातो आहे आणि बघू आता खाली गेल्यावर बाबांना भेटूया. गाईज, आता आपण इथे दीनानाथ नाट्यगृहामधनं निघतोय. सो बघूया आता बाबांना भेटूया. आपण आता बाबांना भेटलोय, बाबा भेटलेत. बघूया आता निघूया शॉपिंगसाठी आणि बघू तुम्हाला पार्ला मार्केट दाखवते, काय शॉपिंग करणार आहे ते पण बघूया, कारण का काहीच दिवसात आपल्याला गोव्याला निघायचं आहे. सो मग म्हणून त्याची पण शॉपिंग करायची आहे. सो शॉपिंग पण करूया आणि नंतर मग संध्याकाळी जाऊन बड्डे पण सेलिब्रेट करूया. सो असंच व्हिडिओमध्ये बनून राहा. आता आपण फायनली शॉपिंग करायला निघालो आहे. सो बघूया आता मार्केटला जाऊया. आधी तुम्हाला मी पार्ल्याचा मार्केट नक्कीच दाखवते. सो आता निघालोय, आता स्टार्ट झालंय, मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा पार्ला मार्केट सुरू झालाय, काम सुरू आहे पण आता सुरू झालाय. सो बघू आता आपण चाललोय मनवासाठी कपडे घ्यायला. सो बघूया आता कपडे घ्यायला जाऊया, बघूया ती काय चूज करते. ऑलरेडी तिने सगळं शॉपिंग केली आहे पण तिला अजून मुंबईला येऊन करायची आहे. सो बघूया आता. इथे सागर म्हणून आहे पार्ल्याला, इतकं बेस्ट किड्स कलेक्शन असते इकडे. म्हणजे आम्ही आम्ही म्हणजे लहानपणापासून, माझ्या लहानपणापासून सगळे कपडे इकडचेच आहेत. क्वालिटी पण मस्त असते, सुंदर असते. सो बघू शकता खूप सुंदर सुंदर ड्रेस ड्रेसेस अँड ऑल आहेत गाईस. हे बघा सेम गाईस, फ्रॉक्स वगैरे सगळंच आहे इकडे. बघूया आता, बघू तिची शॉपिंग झाल्यानंतर भेटूया. तुम्हाला दाखवते मी तिने काय काय घेतलंय, कारण का आता चूज करण्यामध्ये खूप टाइम जाणार. सो बघूया आता. गाईज, मनवाने आता हे घेतलेलं आहे पूर्ण सेट आणि आता जाऊन बघूया अजून काय शॉपिंग करते करायची, अजून मम्मीला पण करायची आहे. सो आता जाऊन बघूया काय शॉपिंग करणार आहेत.
ही जी साईड आहे ना, इथे ड्रेस कलेक्शन वगैरे खूप जास्त आहे. ज्वेलर्स, ड्रेस कलेक्शन खूप जास्त आहे या साईडला. सो इकडून पूर्ण डे ड्रेस कलेक्शन आहे आणि माझं काकाचं दुकानसुद्धा आहे ड्रेसेसचं. सो आपण तिथे पण जाणार आहे, तिथे पण जाऊन बघूया. आता मम्मी चूज करत होती ड्रेसेस, पण तिला आवडले नाही, नाईटीज अँड ऑल. सो आता जाऊया डायरेक्ट काकाच्या दुकानामध्ये जाऊन बघूया. बघा आता हा पण ड्रेसेस हे सगळं मिक्स आहे, फ्रूट्स वगैरे, जे आपले ग्रोसरी स्टोर्स वगैरे सगळे ड्रेस अँड ऑल सगळेच आहेत. सो आता जाऊया काकाच्या दुकानात, बघूया. सो गाईज आंबे आलेले आहेत फायनली. सो आता जाऊया काकाच्या दुकानात जाऊन बघूया. पण काकाच्या दुकानात आलो आहे. हा काकी नाही आज, पण काका आहे, काका आहे. आणि इथे आपण बघू शकतो ड्रेस वगैरे. कसं आहे काका? गाईज इथे बघू शकता खूप सुंदर ड्रेस कलेक्शन असतं. जेवढे पण ड्रेसेस अँड ऑल मी ट्रेडिशनल घालते ते इकडनंच घेतलेले असतात, टॉप्स अँड ऑल पण. सो तुम्ही बघू शकता पार्ल्यामध्ये त्याचं दुकान आहे. बघूया, मम्मी गेली आहे शॉपिंग करायला. मला आता काय ट्रेडिशनल घ्यायचं नाही आहे, खूप ट्रेडिशनल झालं आहे. आणि बघू आता थोडा रेस्ट करूया. ट्रेनमध्ये वाट लागली आहे येता येता खूप सारी. आणि खूप सुंदर ड्रेसेस आहेत, तुम्ही बघू शकता. हा गाईस,
गाईस, खूप भूक लागली आहे.
मम्मीची शॉपिंग सुरू आहे, तो वेट करना पडेगा, तो वेट करते आणि मग जाऊया डायरेक्ट घरी. माझ्यासाठी आता हे दोन शॉर्ट्स घेतलेले आहेत, ही एक आणि ही एक. आणि मनवा पण आता शॉर्ट्स घेते आहे. मम्मी तिथे शॉर्ट फ्रॉक आणि वन पीस घेते आहे, चांगले वाटतात. सो गाईज मनवानी हे दोन घेतलेत, ही आणि ही. सो झाले आमचे चार. आणि तुझी ऑलरेडी शॉपिंग झाली आहे, समजला ना? एवढा महागाचा घेतलायस तू. काला हुंदीर. गाईज फायनली शॉपिंग झालेली आहे. फायनली हा वाला टॉप घेतलाय. सो आता घेऊया. बोल बोल,
काय बोलू?
काहीतरी बोलायचं होतं ना.
मला खूप भूक लागली आहे.
आता सगळं झालेलं आहे पॅकिंग आणि आता निघूया. फायनली शॉपिंग झाली आणि त्यांना भुका लागल्यास, तर ते आता नाश्ता करायला चाललेत. सो बघू.
पप्पा सगळं आमचं शॉपिंग पकडून चालतायत. अख्खे बॅग विग सगळे त्यांच्याकडेच आहेत आणि आम्ही शॉपिंगवर शॉपिंग करतोय. सो आता इथे वडापाव घेत आहेत. तिकडचा हा फेमस वडापाव आहे पार्ल्यामधला. सो बघू, मला तर काही खायचं नाही आहे आता. आपण ऑटो पकडली आहे आणि आपण निघालो आता घरी. घरी चाललोय. घरी जाऊन थोडा फ्रेश होऊ, मेकअप वेकअप परत टचअप करू थोडा आणि मग निघूया. म्हणजे एका ऑटोमध्ये काही पुरत नाही, पण कसे तरी बसलोय आता. सो बघू आता आधी पोचल्यानंतर फ्रेश होऊ आणि नंतर मग डायरेक्ट भेटू. फायनली पोचलेलो आहोत आणि आता बघू शकतात आता गाडीमध्ये सामान शिफ्टिंग सुरू आहे. सो आता सामान शिफ्ट पटापट घरी जाऊया. हा, पटापट घरी जाऊया आणि नंतर मग निघूया. दहा मिनिटात फक्त घरी जाऊन यायचं आहे. तरी आपण घरी आलोय आणि आता पटापट निघूया. आतू अंकल वगैरे सगळे बाहेर येऊन थांबले आहेत, बाबा वगैरे पण रेडी झाले आहेत. सो आता फटाफट फटाफट निघूया आणि डायरेक्ट भेटूया आता कारमध्ये, कारण का आम्हाला जायला पण खूप टाइम लागणार, कारण का खूप ट्रॅफिक पण असेल आता. सो आता निघूया. आता आपण निघतोय, सगळे आले आहेत, फक्त आतू यायची बाकी आहे. बर्थडे गर्ल, गाडी पण रेडी आहे. सो आता आतू आल्यानंतर लगेच निघूया. आणि फायनली आतू आलेली आहे आणि आता निघूया आपण. आराध्या पण आली आहे. सो आता निघूया, आता डायरेक्ट भेटूया हॉटेलवर. सो गाईज, आराध्या, ओ आराध्या, कितना टाइम लगता है मेकअप के लिए?
मला नाही टाइम लागला, मम्माला.
नाही, आम्हाला तर समजलं तू मेकअप करत होती. सो गाईज फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आता जाऊन बघूया वरती. एंट्रन्स आहे आणि आपल्याला जायचं आहे ग्लोबल फ्युजन इकडे. सो आता आधी पूर्ण फॅमिलीला येऊ दे आणि नंतर मग आता जाऊन बघूया. हा आले गाईस फायनली, मग बघू शकता चालत येत आहेत. ही एंट्रन्स आहे. So birthday girl. So guys ही एंट्री आहे. आपण पोहोचलोय, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. बघू शकता हे हॉटेल आहे.
हे बघ, हे बघ मम्मा, बोलली तुला तू.
आपण बसलोय आणि आता आपण टेबल घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. बाबा मम्मी पप्पा गेलेत, अंकल पण येत आहेत, मम्मी पप्पा पण येत आहेत.
आले अंकल.
सो बघूया. आणि गाईज सांगू, बेस्ट बेस्टेस्ट हॉटेल आहे, खूप सुंदर हॉटेल आहे. मी एक क्लिप घेतलेला पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता बघूया आपण कसं एन्जॉय करतो फुल फॅमिलीसोबत, काय काय असणार आहे
मी पण येते.
आपण ट्राय करूया आणि बघूया, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि व्हिडिओमध्ये असेच बनून राहा आणि बघा आता आमचं एन्जॉयमेंट कशी कशी होते अँड ऑल. आणि अजून काय बोलू, तर मीन्स मी सुद्धा असं फर्स्ट टाईम आले आहे एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये. आणि जर तुम्हाला सांगायला गेलं तर this is my first experience. मला एकदम भीती पण वाटते, एकदम शाय पण होते मी बोलताना, बट it's okay. <laughs> आजच्या दिवस ॲडजस्ट करून घ्या. आणि बघू आता, मला पण खूप भीती वाटते, खूप ऑकवर्ड फील होत आहे, बट मी तुमच्यासाठी शूट करते.
ऑकवर्ड का फील होतंय?
शूट करायला it's my first time ना, तर थोडा नर्वसनेस हो रहा है.
कसलं फर्स्ट टाइम? शूट तर तू करतेस.
सो बघूया आता मम्मी पप्पा येतील, त्यांना आपण विचारूया की कसं वाटलं हॉटेल. हा एक सो गाईज मम्मी पण आलेली आहे, सो आपण विचारूया कसं वाटलं, कसं आहे हॉटेल. सो बघूया आता, बघूया एन्जॉयमेंट. थोडा नर्वसनेस तर सगळ्यांना होईल, मला स्वतःला होतोय. तर बघूया. आणि आता सगळे एन्जॉय करतायत, तुम्हाला दाखवत. हे सगळं आपल्याला सेल्फ सेल्फ सर्विंग आहे. इथे जे पण पाहिजे ना हे सगळे डिशेस आहेत इथे.
त्याच्यात चिठ्ठी द्यायची आपण.
हां, हल्ली चिठ्ठी आपण घेऊन जायची जे जे पाहिजे ते सगळं. आणि हे आपण सेल्फ सर्विंग करायची आहे, तुम्ही बघू शकता.
हे फिशचे
हे फिशेस अँड ऑल आहेत, हे बघा. हे सगळं व्हेज आहे.
व्हेज मंचाव सूप आहे.
या गाईस इथे खाण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे.
गाईस, जसं तुम्ही बघितलंय, आता मी क्लिप तर शूट केलेली आणि तुम्ही टेबल बघू शकता, अजून सगळं राहिलंय, कोणालाही ताकद नाहीये खायची. सो बघूया आता हळूहळू खाऊया. अजून पण खूप व्हरायटीज राहिलेल्या आहेत आणि बघू, ऑलरेडी फुल आहे. मेन कोर्स खायची कोणाची ताकद नाही आहे. स्टार्टर्समध्ये सगळ्यांचे पोट भरलंय. कसं होतं जेवण स्टार्टर?
ये इतना
गाईस, रिव्ह्यूज तर बेस्ट आहे. कसं होता?
ये
खूप टेस्टी होतं, खूप छान, पोट भरलंय काही.
ऑक्टोपस खायचं होतं ना तुला?
सो आता आता ऑर्डर केलं नाही, थांब ना, ब्रेक घेऊ की नको? अरे तुम लोग वीडियो में दिख रहे कैसे खा रहे हैं. गाईस, कमेंट करा कोण सर सर्वात फास्ट खात होतं, कोणाला खूप जास्त भूक लागलेली, नक्की कमेंट करा. Trying something new, ice tea.
मग आईची तब्येत
So बघूया ट्राय करून. अंकल तर बोलले चांगलं वाटतं, पण बघू रिॲक्शन.
बोलले ना.
भीती वाटते, आईस टी कधी ट्राय नव्हता केला.
करतो योगेश, थोडं थांबून पण हा. चल चल चल.
ओके, म्हणजे आपण कसं सांगू, माझी टेस्ट कशी आहे, थोडा लेमन टाईप, चायमध्ये लेमन टाकून टेस्ट केलंय. देखते हैं मम्मी का रिएक्शन. मम्मी ट्राय कर. अच्छा है, मुझे इतने इतना पसंद आया. ऐसे हो गया, देखते पापा का रिएक्शन. <laughs> मेरे को भी नहीं पसंद आया, इतना तो नहीं आया. देखते हैं.
आता सगळं खाऊन वगैरे झालंय आणि आता पेस्ट्रीज आणि आईस्क्रीम सुरू आहे आणि केक आणला, केक आणला. आता केक कटिंग करून घेऊया आतूचा आणि तिचं थोडं फोटोशूट चालू आहे आधी, मग केक कटिंग करून घेऊया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aatu, happy birthday to you, bless you, may God bless you, happy birthday dear Aatu, happy birthday to you. आता सगळं झालं आणि आता आपण निघतोय, बघू शकता.
मला जो मासा होता ना, तो आता निघाला, म्हणजे तो मूव्ह झाला.
आता सगळं celebration वगैरे.
Bye bye bye, good night, sweet dream.
हा बोल बोल बोल. So guys, आता सगळं सेलिब्रेशन अँड ऑल झालंय, सगळं झालंय आणि आता आपण फायनली निघतोय. खूप थकलोय, फोनची चार्जिंग पण ऑलमोस्ट संपली आहे.
आम्ही नाही थकलोय.
सो गाईज, मी हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट्स करा आणि अशाच सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सो आतासाठी बाय बाय.